दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik ग्रामीण पोलिसांनी 10 आरोपींना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध 4 जबरी चोरी, 1 घरफोडी आणि 4 शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटर चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यामध्ये अग्निशस्त्र आणि धारदार हत्यारांचा समावेश असून 3 मोटरसायकलही जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडनेर खाकुर्डी police ठाण्यात 2 मोठ्या जबरी चोरीच्या घटनांमध्ये आरोपींनी कोयत्याचा धाक दाखवून रोख रक्कम लंपास केली आहे. यामध्ये 5,34,700 रुपये व 6,59,430 रुपये चोरीला गेले. त्याचबरोबर भायगाव शिवारात महिला बचत गटाचे पैसे जमा करत असलेल्या फिर्यादींवरही चोरी करण्यात आली आहे. police अधीक्षक श्री विक्रम देशमाने आणि अप्पर police अधीक्षक श्री अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने तपासाला गती दिली आहे. police निरीक्षक श्री राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली आरोपींचा शोध घेण्यासाठी सापळा रचण्यात आलाय. अटक केलेले आरोपी महेंद्र मधुकर सोनवणे वय 22 वर्ष, दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार वय 20 वर्ष, विशाल सुभाष पवार वय 20 वर्ष, तुषार उर्फ काळ्या आप्पा मोहिते वय 19 वर्ष, अक्षय मधुकर खरे वय 23 वर्ष, अरुण दत्तू सोनवणे वय 24 वर्ष, दीपक धर्मराज गुजरे वय 21 वर्ष, अनिकेत कन्हैया गवळी वय 22 वर्ष, जितू आखाडे पवार वय 19 वर्ष, राहुल संजय खैरनार वय 23 वर्ष असं अटक केलेल्या आरोपींनी चोऱ्या करण्याच्या पद्धतीतून कबुली दिली आहे. यामध्ये त्यांनी पेट्रोल पंपावर पैसे जमा करण्यासाठी जात असलेल्या लोकांना धाक दाखवून पैसे लंपास केले आणि शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारीत चोरी केल्याचे गुन्हे कबूल केलेत. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून एक गावठी पिस्तल, जिवंत काडतूस, धारदार तलवार, कोयते आणि चोरलेल्या वस्तू जप्त केल्यात. यातील काही आरोपींवर आधीच गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे या टोळीच्या अधिक गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी सर्व आरोपींना वडनेर खाकुर्डी police ठाण्यात हजर केले. पुढील तपास police करत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, वडनेर खाकुर्डी, निफाड.